पेरियार ललाईसिंह यादव यांच्या जयंतीनिमित्त पेरियार ई.व्ही. रामास्वामी यांच्या महाराष्ट्रातील पहिल्या पुतळ्याचे अनावरण 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या दरम्यान Maharashtra कॉलेज वाळूज येथे होणार असून या कार्यक्रमात तामिळनाडू खासदार मालवन व विशेष अतिथी म्हणून उत्तर प्रदेश मंत्री स्वामी प्रसाद मौर्य तसेच बिहार उपमुख्यमंत्री दिल्ली आम आदमी पार्टीचे तेजस्वी यादव यांची उपस्थिती राहणार आहे.
मागच्या 6-7 महिन्यापूर्वीपासून किंवा वर्षभरापासून संपूर्ण देशभर अबकी बार 400 पार आणि 1925च्या स्थापनेनंतर 100 वर्ष संघाला होत आहेत आणि संपूर्ण देशभर आम्ही हिंदू राष्ट्र बनणार, मनुस्मृती लावणार, संविधान नष्ट करणार, ह्या ज्या वल्गना गोष्टी चर्चा कुतर्क होत होते, याच्यातून माझ्यासारखा एक कार्यकर्ता सुद्धा उद्विग्न होत होता, परेशान होत होता. अशा वेळी आपण काय केलं पाहिजे, कुठली विचारधारा, कुठल्या शस्त्राच्या आधारे आपण लढू शकतो, जर मनुस्मृती लागू झाली तर आम्ही काय केलं पाहिजे, हा विचार करता करता पेरियार यांचे पुस्तकं माझ्या हाती लागले आणि पेरियारच्या विचारसरणीतून मला समजलं की आता रॅडिकल आंबेडकराईट जे ठोस ठोसास उत्तर देऊ शकतात किंबहुना विषमतेला नष्ट करण्यासाठी कुठल्या विचारात पावर आहे हे सुचल्यामुळं पेरियार रामास्वामी हे त्याच्यावरचं एक सडेतोड औषध मला सापडलं आणि यांचा विचार, यांचा पुतळा जर आम्ही Maharashtra त निर्माण करू शकलो तर ह्या प्रेरणास्त्रोत लोकांना देऊ शकतो असा विचार करून पेरियार रामास्वामी यांचा पुतळा मी Maharashtra कॉलेज येथे उभारला आणि त्याचं उद्घाटन 1 तारखेला करायचं. येत्या 1 तारखेला रविवारी पेरियार ललई सिंग यांच्या जयंतीनिमित्त दुपारी 11:30 वाजता वाळूज परिसर या Maharashtra कॉलेजच्या प्रांगणामध्ये या पुतळ्याचं उद्घाटन होणार. म्हणजे पेरियार यांची भूमी, इथले पॅन्थरचे खासदार तिरुमावलन तसेच स्वामी प्रसाद मौर्य जे उत्तर प्रदेशचे, ज्यांचं मोठं काम या सामाजिक चळवळीमध्ये आहे. त्यानंतर जे माजी मंत्री राहिलेले आहेत आदरणीय राजेंद्र पाल गौतम, जे आता आंबेडकर मिशन चालवतात, हे या पुतळ्याच्या उद्घाटनासाठी येणार आहे. त्यानंतर हैदराबाद विद्यापीठाचे एक स्कॉलर आहे गणेश्वर, हे या ज्यांचं पेरियारवर काम आहे ते येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बिहारचे विरोधी पक्षनेता माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव सुद्धा या परिषदेस येत आहेत. आणि अशा अनेक संघटना आहेत, मग ते BSP असेल, बामसेफचे लोक असतील, आंबेडकराईट मुवमेंट किंवा समतेचे जे जे लोक विचार करतात, विचार चालवतात, ज्यांच्या संघटना व पक्ष काम करतात, अशा सगळ्या लोकांना आपण निमंत्रित केलेलं आहे.